आपले शिक्षण आपल्या कौटुंबिक अथवा आर्थिक कारणास्तव अर्धवट राहिले का आणि ते आपल्याला पूर्ण करायचं असेल तर आपल्यासाठी ही सुवर्ण संधी. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करून Y C M O U म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ या विद्यापीठामध्ये अनेक कोर्सेससाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करून आपला प्रवेश निश्चित करू शकताय. यासाठी आपल्याला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन करावं लागेल. यानंतर आपल्याला जे सेंटर नेमलं जाईल त्या ठिकाणी जाऊन फिजिकली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आपला प्रवेश आपल्याला निश्चित करता येऊ शकतोय. यामध्ये आपण अनेक प्रमाणपत्र कोर्सेस, त्याचबरोबर पदवी कोर्सेस, त्याबरोबर पदविका कोर्सेस व पदव्युत्तर कोर्सेस अशा अनेक अभ्यासक्रमासाठी आपण प्रवेश घेऊ शकताय. यासाठी अधिकची माहिती Y C M U या वेबसाईटवर दिलेलीच आहे. मात्र आपल्याला कोर्सेसची लिस्ट आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक जर हवी असेल तर आपण मला कमेंट करू शकताय. त्या कमेंटच्या प्रत्युत्तर म्हणून मी आपल्याला कोर्सेसची लिस्ट आणि ॲप्लिकेशनची लिंक हे दोन्ही आपल्याला सेंड करेन. मात्र त्यासाठी आपण मला यूट्यूबवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर फेसबुक आणि इंस्टाला इन्स्टाला बघत असाल तर आपण मला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.